महसूलमध्ये जे आमूलाग्र बदल केलेले आहेत आणि त्यामुळं या राज्यातल्या जनतेची होणारी पिळवणूक अनेक पटीनं अनेक ठिकाणी या महसूल खात्यामध्ये किंवा बिगर शेती करण्यामध्ये जो लागणारा वेळ आहे, अडवणूक आहे, छळवणूक आहे, या सगळ्यामधून अनेक चांगले निर्णय बावनकुळे साहेबांनी राज्याच्या हिताचे अगदी PT उषाच्या गतीनं त्यांनी PT उषापेक्षाही जास्त गतीनं त्यांनी निर्णय केलेले आहेत. फक्त या बिलाच्या बाहेर जाऊन बावनकुळे साहेब माझी एक विनंती आहे की असंच आपण मोजणी खात्यासाठी आपल्याला जे काय करता येईल, कारण हे मोजणी खातं आज माझी जमीन मोजली तर मला दुसऱ्याच्यात सारून देतं आणि त्यानं मोजली तर तिसऱ्याच्यात सारून देतं. माझ्या तालुक्यामध्ये 4600 केसेस आहेत कोर्टामध्ये आणि कुणाचीच जर पुन्हा त्या शेतकऱ्यांना पुन्हा मोजणी मागवली आणि अधिकारी बदलला तर तो अजून पुन्हा दुसरीकडेच मोजतो, दुसऱ्याच्यातच दाखवतो. ही अतिशय गंभीर बाब आहे. तर सॅटेलाइटच्या माध्यमातून एकदा ह्या राज्यातलं चित्र जसं आहे तसं स्वीकारा, कायदा करा, जे आहे तसं, कुणाला कमी असो जास्त असो, पण ही जी कोर्ट कचेरी आणि या शेतकऱ्यांची 40-40, 50-50, 70-70 वर्ष लोक या कोर्ट कचेऱ्या करतायत आणि मोजणीचा विषय हा अतिशय गंभीर आहे. फक्त माझी विनंती आहे बावनकुळे साहेब हे करतील आणि तुमचं सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं खूप सारं अभिनंदन, महसूलमध्ये अनेक चांगले निर्णय घेतल्याबद्दल धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उत्तमराव जानकरजींनी सांगितलं, आपण आता मोजणी खात्यामध्ये आमूलाग्र बदल करतो आहे. आता आपण खाजगी सर्वेअर सुद्धा एम्पॅनलमेंट करतो आहे. खाजगी सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपण खूप त्या ठिकाणी नवीन नवीन आधुनिक करण आणतो आहे, रोवर्स आणतो आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नक्षा स्कीम येते आहे, स्वामित्व स्कीम येते आहे. त्यामुळे या राज्यातली संपूर्ण मोजणी पुन्हा एकदा करण्याचा आपला विचार आहे. खाजगी सर्वेअरला सुद्धा आता आपण कायद्यामध्ये त्यांना आता घेता येईल अशी नियम केलेला आहे आणि त्यांनी मोजणी करायची, आमच्या SLRनी DYSLRनी त्यांना मान्यता द्यायची तपासून आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर जो एक महिना दोन दोन महिने लागतात, 15 दिवसाच्या मध्ये पुढच्या काळात तर आमचा विचार आहे आधी मोजणी, मग खरेदी खत आणि मग म्युटेशन. मोजणीशिवाय खरेदी खत करायचं नाही आणि खरेदी खत झाल्यावर म्युटेशन करायचं. पण हा काळ 15 दिवसावर आणण्याकरता आपल्याला अजून 3-4 महिने वेळ लागेल. आधुनिकीकरण आपण रोवरच्या माध्यमातून आणलेलं आहे. आंध्रा कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जी सुलभता केली आहे की मोजणी केल्याशिवाय खरेदी खत करायचं नाही, मोजणी केल्याशिवाय वाटण्याच करायच्या नाही, मोजणी केल्याशिवाय शेतकऱ्याच्या शेतीच्या कुठल्याही हस्तांतरण याला मान्यताच द्यायची नाही. हा जो आपण त्या ठिकाणी शहरी भागात, ग्रामीण भागामध्ये फ्लॅट ओनर असतील किंवा त्या ठिकाणी शेती असेल, याकरता आपण आधुनिकीकरण स्वीकारतो आहे. दुसरं या ठिकाणी जयंत पाटील साहेब, खरं तर वर्ग 2चं वर्ग 1 आष्ट्याचं 15 दिवसामध्ये आपल्याला त्याचे आदेश मिळणार आहेत आणि 15 दिवसामध्ये आष्ट्याचा क्लास 2 क्लास 1चा निर्णय. रिक्त जागेचे आता आपण आकृतीबंध मंजूरच केला, पण त्या व्यतिरिक्त तेवढ्या रिक्त जागेमध्ये राज्याची 15 दिवसात मोजणी येणार नाही, ते तर आपण भरतोच आहे, आकृतीबंध नव्याने केला आहे. पण त्या व्यतिरिक्त खाजगी एन्पॅनलमेंट करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक 10-15 एजन्सी त्या ठिकाणी आणून आपण त्यांना SLR DYSLRच्या माध्यमातून मग त्याला सर्टिफाईड करून लवकरात लवकर मोजणी करण्याचाही आपण त्या ठिकाणी यंत्रणा उभी करतो आहे. म्हणजे जनतेला ऑनलाईन त्या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करायची आणि मोठ्या प्रमाणावर खाजगी ज्या मोठ्या मोठ्या कंपनीला कांद्रा कर्नाटकमध्ये संपूर्ण मोजणी करण्याचे अधिकार दिले आणि मग मात्र त्याला सर्टिफिकेशन हे SLR आणि DYSLRने दिलं, हे महत्वाचं आहे. त्यामुळं राज्याची मोजणी एकंदरीत झाली की आतापर्यंत जे क्लिष्ट राज्याच्या अडचणी आहेत त्या दूर होतील, मला असं वाटतं. या ठिकाणी आष्टाचं सांगितलं मी, आष्टाला 15 दिवसामध्ये क्लास 2 क्लास 1चे आदेश मिळतील आणि सर्व आष्टाचं जेवढं काही प्रॉपर्टीज आहे त्या क्लास 1 मध्ये करण्याचा निर्णय आपण करू. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की सभागृहाने एकमताने या बिलाला मान्यता दिली आहे, आपण या ठिकाणी मान्यता द्यावी अशी विनंती करतो.